makar संक्रांतीला कोणत्या वस्तूचे दान करू नये याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. मकर संक्रांती हा सण हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते आणि ते नवीन सुरुवातीचे प्रतीक मानले जाते. मकर संक्रांतीचा सण शुभ आणि समृद्धीशी संबंधित आहे, परंतु या दिवशी काही गोष्टींचे दान करू नये आणि कोणत्या गोष्टीचे दान करू नये ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ज्यामुळे व्यक्तीच्या जीवनावर कोणताही नकारात्मक प्रभाव पडणार नाही हे देखील आपल्याला कळणार आहे. त्यातील आहे काळ्या रंगाचे कपडे दान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करून आशीर्वाद घेण्यासाठी पिवळ्या रंगाचे कपडे दान करणे किंवा परिधान करणे अधिक शुभ मानले जाते. काळा रंग हा नकारात्मक ऊर्जेचा प्रतीक मानला जातो आणि त्याचे दान केल्यास व्यक्तीला अशुभ परिणाम मिळू शकतात. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाचे कपडे दान करणे टाळावे. हे केवळ शुभ परिणाम साध्य करण्यात अडथळे निर्माण करू शकत नाही, तर ग्रहांच्या अशुभ प्रभावांना देखील प्रोत्साहित करू शकते. म्हणून या दिवशी काळ्या रंगाचे कपडे दान करू नये. तीक्ष्ण वस्तू देखील दान करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी चाकू, कात्री किंवा नखे यासारख्या धारदार वस्तूंचे दान करणे टाळावे. हिंदू धर्मात असे मानले जाते की तीक्ष्ण वस्तू नकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे आणि त्याचे दान केल्याने घरात कलह आणि भांडणे होऊ शकतात. याविषयी या गोष्टींमुळे व्यक्तीच्या आयुष्यात समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे या दिवशी तीक्ष्ण वस्तूचे दान न करण्याचा सल्ला दिला जातो. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी या वस्तूचे दान बिलकुल करू नका. नंतर आहे तेल दान करू नका. मकर संक्रांतीच्या दिवशी तेल दान करणे देखील शुभ मानले जात नाही. हिंदू धर्मात अशी श्रद्धा आहे की या दिवशी तेल दान केल्याने व्यक्तीला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. याशिवाय तेल दान केल्याने व्यक्तीच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे या दिवशी तेल देखील दान करू नका. व्हिडिओ आवडल्यास समोर शेअर नक्कीच करा. धन्यवाद.